नमस्कार मंडळी, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता आम्ही लो आमच्या ओमनाथ आणि तुमका ओमनाथ परिसर दाखवते सुंदर असो. आणि त्याबरोबरच तुमका मी कौलारू घरा वगैरे दाखवत नेणार असे. आणि आज आमचा काम असा जरा एका झाडाची साल वगैरे काढूची. झाड कुठला माहिती नाही, पण मी तुमका झाड दाखवते इथं. आणि कुठला झाड आहे ना ह्या माका नक्कीच कमेंट करून सांगा, तर मी तुमका झाडसुद्धा दाखवतोय. तर असेच राहा कंटिन्यू. तर आता आपण जातो थेट ओमनाथ आणि ओमनाथ तुमका आजूबाजूचा सुंदर असो परिसर दाखवते. आणि डोंगराच्या बाजूचे जे शेतीचे कोपरे आहेत ना ते सुद्धा मी तुमका दाखवते, जे अजूनही हिरवेगार असतात एवढ्या उन्हातसुद्धा. तर चला तर मग थेट जाऊया आमच्या ओमनाथ. तर मंडळी आता आपण इलो ओमनाथ आणि ओमनाथ एका झाडाची साल काढूची हा. तर त्या झाडा मी आता बघू का तिकडे, तर तुमका मी दाखवते. आधी जाऊच्या अगोदर हो परिसर. तर आता आम्ही इलो ओमनाथ आणि ह्या बघू शकतास तुम्ही सुंदर असा घर निसर्गाच्या छायेतला. तर ह्या असा आमच्या विनय काकांचा घर. तर बघू शकता सुंदर घर आणि कौलारू घर हा. तर आता मी जाते खाली उतरून आणि बाबा खाली गेलो होतो बघूया आणि साल वगैरे कसल्या झाडाचा काढतात ते बघूया. तर आजूबाजू हे माकर वगैरे बघू शकतास आणि घराच्या बाजूक मस्तपैकी सुंदर फुलं वगैरे असत आणि माड वगैरे बघा भारी दिसतात. तर आता मी तुमका घेऊन जातोय जे शेळीचे कोपरे वगैरे होत, म्हणजे बाराही महिने तिकडे पाणी असतं आणि थंडावा असता, तिथे आता तुमका मी घेऊन जातोय. तर जाऊया आणि बाबू खडे काय झाडाचे साल काढतात ते बघूया. तर मंडळी आता मी पुढे चलत चलत जाते आणि बाबू बघूया खायच्या झाडाची साल वगैरे काढता. तर समोर या साईडला असा डोंगराच्या तिकडे आणि आजूबाजूक तुम्ही बघू शकतास हे कोपरे सगळे शेळीचे असतात. ते म्हणजे वल असता आणि हे कोपरे लवकर सुकत नाही. तर आता इथून तुम्ही बघू शकतास आणि कोपरे बघा अजूनही हिरवेगार असत. आणि समोर असा पूर्ण डोंगर आणि ह्या डोंगरातून सुद्धा आम्ही घराकडे जातो. तर हयसून सुद्धा शॉर्टकट हा घराक जाऊक. आणि मागच्या वेळी तुमका मी दाखवलेलं आहे की दशावतार चित्रपटाची तिथे शूटिंग झाली होती, ती जागा असा या साईडलाच. आणि इकडे असता दत्त मंदिर असा. आणि पक्ष्यांचे आवाज ऐकू शकता. दुपारचे आता वाजले होत बरोबर दोन एक वाजत होत. तर मस्त वाटतं जरा फिराक सुद्धा. ऊन हा आमका आता सवय झाली आहे, त्याच्यामुळे एवढा काय उन्हासून फिराक काय वाटणार नाही. आणि ही सगळी भातशेतीचे हे कोपरे बघू शकतास.
तर झाडाची खाज्या साल काढता ती बघूया आपण. आणि जी समोर एक व्हाईट कलर झाड दिसता बघा. आणि इकडे जी शेती करायची ना त्या शेतीची तुम्ही आता ही उडी बघू शकता, इथे हय केल्याने होत आणि हयसरच भात मारायचे. तर ही आता तीन तुम्ही उडी बघू शकता भाताची. आणि इकडे आता ह्या गवात ठेवल्याने हे भात मारून. आणि हे गवताच्या उडी तुम्ही बघू शकतास. कसला अरे ता? हा कसला या? हा कसला? माका वाकाक नाही होता या. तर म्हणजे ह्या झाड खायचा तुम्ही माका कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर माका सुद्धा काय एवढा झाडातला एवढा काय करणार नाही, जेवढी झाडं माहिती आहेत तर त्याच्याबद्दल मी तुमका माहिती देतोय. तर ह्या ज्या समोरचा झाड असा तर कुठला आता बघा. तर आम्ही झाडा झाडिया तोडूक नाही गेलो, थोडीशी फक्त साल काढू गेलो, जी उपयुक्त असता म्हणून ही साल आता आम्ही काढतो. तर काहीतरी म्हणजे असा उपयुक्त साल वगैरे असतात. आणि तुमका माहिती आहे की काही डोंगरातील झाडं असतात ती उपयोगी असतात. म्हणजे तुम्ही बघू शकतास की निसर्गात जेवढे काही झाडं असतात ती आपल्यासाठी शरीरासाठी उपयोगी असतात आणि म्हणून त्याची साली काढता. तर तुमका आता जरा पुन्हा एकदा इकडसून गवताची उडी दाखवते. तर ही बघू शकतास गवताची उडी. तर तुमका मी घर दाखवीत इले मस्तपैकी निसर्गाच्या छायेतला. तर त्या घरासाठी सुद्धा एक नक्की कॉमेंट करा. तुमका वरून घर दाखवलंय कसं आता. तर जाताना मी तुमका दाखवतोय समोरची बाजू कशी आहे घराची. तर अकाउंट वगैरे ओलांडताना लय भारी वाटत होता आपल्या बघू शका. तर आता आपण साल वगैरे ही काढतो आणि पुन्हा आपण रिटर्न ह्याच वाटेन जाणार असो. तर हयसून घर दिसता पण जरा लांब हा, तर तुमका जाताना दाखवते पुन्हा. काढलं आता किती काढलं? तर मंडळी माझ्या आता बॅक साईडला तुम्ही पक्षाचा आवाज ऐकू शकतास आणि ह्यो आवाज ऐकाक ना लय भारी वाटता. तर ह्यो आवाज ऐकाक जो असलो ना तर तुमका थोडाफार जंगलात जवळ येऊ काय. तर आजूबाजू सुद्धा आमच्या वाडीत केव्हा तरी आराडता ह्यो पक्षी, मस्त वाटतं बघा आवाज. आणि ह्यो कुठलो पक्षी आहे ह्यो माका नक्कीच एक कॉमेंट करून सांगा. तर तुमका जास्तीत जास्त जवळ एकदम असो आवाज ऐकाक क्लिअर येतलो.
तर मंडळी म्हटलं आज काहीतरी व्हिडिओ बनवूया आणि त्याच्यासाठीच मी तुमका जरा एक घरसुद्धा दाखवचो एक प्रयत्न आपलो आणि जरा गावचा वातावरण म्हटला पुन्हा एकदा दाखवूया. तर आम्ही नेहमी फिरत असतो गावात, तर आज म्हटला जरा तुमका डोंगराच्या आजूबाजूचा परिसर दाखवूया कसो काय असता तो. आणि हे सगळे कोपरे दिसतात हे डोंगराच्या बाजूकच असतात आणि डोंगराच्या पाण्यान इकडे शेती वगैरे केली जातात, कारण झरे असतात बाजूक आणि झरे इकडे वाहत येतात आणि त्याच्यामुळे हयसर तुमका सगळी हिरवीगार शेती दिसतं आणि अजूनही कोपरे सगळे हिरवे दिसतात बघा. जरा तुमका तर जरा तुमका मंडळी पुढे नेऊन दाखवते. तर आता हडे बघू शकतास हे कोपरे. तर मंडळी हे आता कोपरे तुमका हिरवेगार दिसतात, कारण वरून झराचा पाणी अजूनही वाहता, त्याच्यामुळे हे कोपरे तुमका बघू शकतास तुम्ही, मस्त वाटतात हिरवेगार. आणि समोर माड वगैरे बघू शकतास मस्त वाढलेत. आणि त्याच्या बाजूक समोर तुमका दिसत असतील थोडीफार कौलारू अशी घरा. तर आपण जेव्हा घरात रिटर्न जातो तेव्हा तुमका नक्की दाखवतोय हे घरा, मस्त वाटतात बघू. तर आता मग आपण थोडा आपला काम करून घेतो, ती झाडाची साला वगैरे काढायची आहेत ती, आणि त्यानंतर मी तुमका जाताना दाखवते ही सुंदर अशी घरा. तर मंडळी आता साला वगैरे काढून झाली होती त्या झाडाची आणि I think त्या झाडाचं नाव असा पांढरुक, तर मला त्या का बोलतात पांढरुक. तर तुमच्याकडे त्या झाडाक काय बोलतात ह्या नक्कीच म्हाका कॉमेंट करून सांगा. आणि आम्ही परफेक्ट सांगलो काय आमकां कळना नाही, पण तो पांढरुकच असा वाटता. तर तुम्ही म्हाका कॉमेंट करून नक्की सांगा कुठल्या झाड असा ता. तर मंडळी आता पांढरुकीची साला काढून झाली आहेत झाडाची आणि आता आम्ही चाललो घराक. तर तुमका आधी घर दाखवीत दाखवीत नेते. काका दाखवायचंच काय ते उभेच वाटतं फाटला फुडला का उभे. तर मंडळी आता मी तुमका आता घर दाखवते, मग अशी बोलले मी तुमका की घर दाखवते म्हणून. तर आता घराच्या बाजूक तुम्ही आधी हे समोर कोपरे बघू शकतास आणि समोर असा घर. तर म्हणजे आता तुम्ही समोर घर बघू शकतास आणि ह्योच मी आकंड आता ओलांडून दिलेलं आहे.
तर म्हणजे तुम्ही आता घर वगैरे मस्तपैकी बघलास आणि हे पायऱ्या बघू शकतास वर चढून आपल्याला जायचं. आणि या पायऱ्यांच्या बाजूक सुंदर हे मागर वगैरे बघू शकतास. हो बघा, तर पुन्हा एकदा तुमका मी दाखवले मागर वगैरे. आणि मागराच्या पाठीमागे पूर्ण डोंगर हा आणि माड तर लय भारी वाटतात बघूक. आणि आता उंचावर तुमका एकदा घर दाखवते हा बघा. तर आता आपलं का काम वगैरे सगळं संपला आणि आता आम्ही जातो घरात. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच एक कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ नक्की शेअर करा.
तर म्हणजे व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच एक कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ या लाईकसुद्धा करा आणि चॅनलवरती कोण नवीन असलं की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असे नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.